तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत एके गोट फार्मवरती. या ठिकाणी सत्तर ते ऐंशी शेळ्यांचा स्टॉक आहे आणि अर्धा एकर क्षेत्रावरती शेतकरी बांधवांनी सुसज्ज आणि सुंदर असं या ठिकाणी शेळी पालन केलेलं आहे. चांगल्या प्रकारचा फायदा घेण्यासाठी शेतकरी बांधवांनी कशा प्रकारे या ठिकाणी स्ट्रक्चर उभं केलं आहे पाहू शकता. या गव्हाणी आहेत आणि या ठिकाणी त्यांना वेगवेगळ्या प्रकारचा चारा दिला जातो. बिट्टल असेल, बोर असेल अथवा उस्मानाबादी किंवा गावरानी, या सर्व शेळ्या एकत्र आहेत आणि सगळ्यांचं संगोपन केलं जातं. ज्या शेतकरी बांधवांना पाहिजे असतात त्या शेतकरी बांधवांना जिवंत किलोने दिला देतात. आपण त्यांच्याकडून माहिती जाणून घेऊया. काका राम राम हो.
राम राम.
एवढे जनावर किती जण सांभाळता तुम्ही?
दोघं जण.
दोघं जण सांभाळता?
हो.
काय काय चारा टाकता यांना?
त्याला बुसकाट चारतो आणि गव्हात आणि परत सोडून चारायला सोडतो.
चारायला सोडतो.
हा, आणि काय रानात असेल ते घालतो आणून.
या ठिकाणी काकांचं उत्तम नियोजन आणि करडांची कशा प्रकारे संगोपन केलं जाते आपण पाहूयात. एक अर्धा एकर जागा आहे शेतकरी मित्रांनो आणि महलापेक्षा कमी नाही केलं. शेळी पालन सुद्धा एवढं भारी असते याचं उदाहरण महाराष्ट्रामध्ये कदाचित पहिलं असावं. खरे काका?
हो.
वर्षाला किती उत्पन्न निघते याचं तुम्हाला सांगता येईल का?
वर्षाला एक दोन लाख निघतंय.
दोन लाख फक्त, म्हणजे विकत नाहीत तुम्ही, वाढवतात.
वाढवतो.
अच्छा, जर शेतकरी बांधवांना घ्यायचं असेल तर तुम्ही याचा कसा काय भाव देता तुम्ही याला?
हो, तीनशे आणि अडीचशे,
तीनशे आणि अडीचशे रुपये किलो न देता.
साडेतीनशे.
अच्छा, छोटे छोटे करडं आहेत आणि यांच्यासाठी हा स्पेशल वेगळा खप्पा बनवलेला आहे त्यांनी. हा मोठा केसिंग पाईप असावा आणि तो अर्ध्यातनं कट करून त्याची गव्हाण बनवलेली आहे. झाडाची सुंदर सावली आणि वर पत्र आहेत. शेळी पालन हा उत्तम व्यवसाय होऊ शकतो. यांची जात खूपच लहान पिल्ले दिसायले, हे कोणत्या जातीचे तर शेतकरी बांधवांना सांगा एकदा. बिट्टल आणि बोर.
फोर.
मस्त हवेत हवेशीर बसून व्यवसाय करणारे शेतकरी बांधव, त्यांचं नियोजन प्रत्येक ठिकाणी जाळ्या मारून खूप मोठा खर्च केलेला आहे. त्यांचं म्हणणं असं आहे की ते वाढवतात, दिवसा शेळ्या चरायला गेलेल्या आहेत, अजूनही त्यांच्याकडे शेळ्या आहेत आणि एक ते दोन माणसं याला चालवतात. जर शेतकरी बांधवांना आमचा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक, कमेंट आणि शेअर करायला विसरू नका, जेणेकरून शेतकरी बांधवांचा नवनवीन व्हिडिओ पाहायला भेटेल.
याच्यामध्ये कदाचित सोयाबीनचं भुसकट टाकलेलं होतं आणि त्यांनी ते भुसकटसुद्धा संपवून टाकले शेळ्यांनी. कंपाऊंड वॉल जी आहे ती पूर्णपणे जाळीने बनवलेली आहे आणि जाळीच्या साह्याने गेट आहेत. प्रत्येक ब्लॉकमध्ये संध्याकाळच्या वेळेला वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळे जनावरं कोंडले जातात. कॅमेरासुद्धा या ठिकाणी बसवलेला आहे, जेणेकरून मालक कॅमेऱ्यामध्ये शेळ्यांचं नियंत्रण पाहू शकतात. हा ब्रीडर, याची हाईट पाहू शकता. त्यांना आता खाण्या खायला टाकण्याचा टाइम झालेला आहे. त्या सगळ्या आपल्याकडे येत आहेत. त्यांना असं वाटतंय की कधी खायला टाकत आहेत. आपण त्यांना खायला टाकल्यानंतर त्यांची काय अवस्था असते आपण ते पण पाहणार आहोत. याच्या कानाचा भाग पहा किती लांब आहे आणि जातीवंत शेळी कशी ओळखायची याचं उत्तम उदाहरण, तिचा नाकाचा बांधा हा वर असतो. लाखो रुपये खर्च केलेला आहे शेतकरी बांधवांनी आणि हे सांभाळण्यासाठी दीड लाख रुपये पेक्षा जास्त महिना असणारे काका ते काम करतात. आता तुम्ही म्हणाल शेतकरी मित्रांनो, दीड लाखापेक्षा जास्त महिना कसा देऊन परवडणार? तर अगदी परवडणार. एक तीन चार शेळ्याचं उत्पन्न सरासरी दीड लाख रुपयापर्यंत निघतंय चांगली मेहनत केली तर. आणि चार शेळ्या आपल्या नाही, पण चार शेळ्याच्या उत्पन्नावर ज्या ऐंशी शेळ्या सांभाळणारी व्यक्ती काम करू शकतात, अशी आयडिया ज्यांच्या डोक्यात आली त्यांनीच हा व्यवसाय करू जाणू, अन्यथा हा व्यवसाय बऱ्याच वेळेस फेल होतो. प्रत्येक व्यक्तीला सक्सेस मिळवून देईल हा व्यवसाय अशातला काहीच भाग नाही. यायला सगळ्या सुरू झाल्या. चला आपण आता ते चार आणूयात आमचा मामा.